आहे माझा साधारण तेरा चौदा टनाचा.
बर बर
आणि परिस्थिती झाली असेल की माल सगळा शार्प आहे, अगदी ग्रेजिंग वगैरे, पण व्यापारी मागतात साधारण एकशे तीस एकशे पस्तीस पर्यंत.
बर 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 बर
आणि माझी सरलॉट द्यायची इच्छा आहे, कारण व्यापाऱ्यांनी काय केलंय गेल्या वर्षी मला अनुभव चांगला आला, रिजेक्शनच जास्त काढतात ती, ठोकळ माल नेत्यात आणि रिजेक्शन जास्त काढतात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि तेच मग मला माल तुमच्याकडनं घेऊन आणि तुमच्या हातनं मला हे करायचं होतं, म्हणजे निलाव करायचा होता.
काय हो अयो, सगळ्यांनी जर माझी अपेक्षा ठेवली माझी बाकीची जातील
नाही सर, काय झालंय बाकीच्यांचं काय म्हणजे विशेष हे वाटणार, तर तुम्ही कधी आहे अवेलेबल सांगा, त्या दिवशी माल घेऊन येतो.
असं काही नाहीये. मी
आणि माझा चौदा पंधरा टन तर घेऊन येतोच येतो पण. आणि दुसरे आमची ओतेकर साहेबांची एक गाडी आहे बघा तुमच्या तिथं कंटिन्यू तिथं असते आमच्या शेजारचीच. तर ओतेकर साहेबांचा सुद्धा माल आहे साधारण आठशे नऊशे झाड आहेत, सोळा सतरा टन त्यांचा माल आणि आमचा तेरा चौदा टन, म्हणजे असं तीस पस्तीस टन माल आम्ही तुमच्याकडे घेऊन येणार आहोत.
बर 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 एक लक्षात घ्या, तुम्ही नक्कीच या, मी स्वागत करेल. आज मला मी, मी चार चार वर्ष मी साईटला झालेलो, मी स्वतः निलाव करत नाही, पण मी एखादा मला असा मूड आला तर निलाव करतो. पण माझे सगळे निलाव करणारे टॉप आहेत आणि सर्वाधिक आवक आपल्या तिन्ही मार्केटला आहे. त्यामुळं मी निलाव केला म्हणून जास्त जाईल हे मनातली संभ्रमावस्था पहिल्यांदा बाजूला काढा, कारण आपल्याकडे ग्राहक बोलतो आणि त्याचा रेट खेचतो आपण.
बर
हा, तुमची इच्छा असेल मी आलो त्या दिवशी एखादा निलाव खेळ झाला ठीक आहे, मी एखादा आता दोन जणांनी तशीच इच्छा व्यक्त केल्या, पण मला असं वाटतं की मी शुक्रवारी मी असेल ऑप्शनला पुण्यामध्ये, कारण दोन दिवस मी Nashik ला आहे.
बर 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 बर
हा, शुक्रवारी आला तर नक्कीच मी त्या ठिकाणी असेल.
मग शुक्रवारी मग गुरुवारी माल काढायला सुरुवात करतो आणि शुक्रवारी म्हणजे गुरुवारी रात्री गाडी घेऊन येतो.
हा, गाडी लवकर आणा. मी पहिले दहा वीस लॉटच निलाव करतो स्वतः, कधी केला तर मी पूर्ण करत नाही.
बर बर ठीक आहे सर, ओके.
तुमची गाडी संध्याकाळी चार पाच वाजता येऊ द्या, मी नक्कीच तिथं निलावाला असेल, काही अडचण नाही शुक्रवारी.
ठीक आहे ठीक आहे सर, ओके.
हा, पण अजिबात डोक्यात धरायचं नाही की मी निलाव केला म्हणून जास्त जातो, बिलकुल नाही. आता काही लोकांची इच्छा आहे, ते म्हणले तुमचे आमचा दहा रुपये जाऊ द्या, पण शेठ तुम्ही निलावाला फक्त आमच्या ओपनिंगचं आहे, माझं पहिलं आयुष्यातलं डाळिंब आहे, अशाही काही भावना लोकांनी व्यक्त केल्या.
हम्म हा हम्म
डाळिंबावरती माझी श्रद्धा आहे, शेतकऱ्यावरती माझी श्रद्धा आहे आणि माझ्या व्यापारावरती माझी श्रद्धा आहे.
बरोबर आहे. व्यापाऱ्यांना देऊन फायद्यात नाही हो. गेल्या वर्षी भरपूर रिजेक्शन काढल्यामुळे आमची इच्छाच नाही आणि व्यापारी तर येतात आम्ही न येऊ नका म्हणजे एजंट लोकांना सुद्धा सांगितलं येऊ नका तरी पण ती घेऊन येतात.
हा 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 हा
आणि तेवढ्या त्या सगळ्याचा डिस्टर्ब असा विषय होतो.
नाही, काही अडचण नाही. आणि प्रदीपराव गाडगे पाटील, आपलं गाव कुठलं?
गाव आमचं इंदापूर तालुक्यातलं उदमायवाडी गाव.
ठीक आहे, काही अडचण नाही. उलट आपण मला एवढा म्हणजे आपुलकीने फोन केला आणि खऱ्या अर्थानं आज जागेवरच्या व्यापाराला तुम्ही नाही कंटाळला असले, महाराष्ट्रातले बरेचसे शेतकरी आहे ना या रिजेक्शनलाच कंटाळलेले आहेत. म्हणून सगळ्यांना सांगतो, जो बागेवर माल आहे त्याचा सौदा करा, रिजेक्शन हा पार्टच ठेवू नका.
हम्म.
मार्केटला आल्यावर जसं आम्ही परबातल्यापासून सगळं विकतो ना तसं विका, काही अडचण नाही. आपल्याला दोन रुपये कमी मिळवते पण ते जास्त असतात, पण ते जास्त रेट मिळून आपले कमी होतात.
हम्म. ठीक आहे ठीक आहे सर.
काही अडचण नाही. शेवट जागेवर सुद्धा जर योग्य रेट मिळाला तर चांगले पण व्यापारी आहेत.
येत
असं नाही की आपण मार्केटला चांगले विकतो. जागेवर पण आज दोनशे नऊचा काल सौदा झालाय. आता एक जणांनी मला पावणे दोनशेचा सौदा करताना विचारलेले सटाणा तालुक्यात.
हम्म.
मी त्याच्या त्यांच्या उद्या बागेला जर वेळ मिळाला तर भेट देणार आहे Nashik जिल्ह्यामध्ये.
हा, ठीक आहे ठीक आहे सर.
पण जर असे जागेवर चांगले सौदे असेल आणि त्याची निवड होत नसेल तर आपल्याला शेतकऱ्यांना दोन पैसे देणारा सुद्धा ग्राहक जागेवर आहे, त्याला शोधा.
हा,
आणि जर तो नसेल तर महाराष्ट्रात सुद्धा चांगले अडते आहेत, फक्त त्याची पारख ओळखली पाहिजे. सगळे K D Choudhari अख्खा महाराष्ट्रात थोडीच माल विकतोय,
बरोबर आहे की.
बरोबर आहे का नाही?
हम्म, ठीक आहे ठीक आहे सर.
हा, तर काही अडचण नाही.
येतो शुक्रवारी. हा,
तुम्ही मी शुक्रवारी असेल त्या हिशोबाने तुम्ही या.
ठीक आहे सर, ओके.
चाल, मला फोन करा आदल्या दिवशी वाटलं तर.
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
चालेल चालेल चालेल, ओके.
Thank you.